I news.
Satana नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 ब मधून तरुण तरफदार उमेदवार हर्षवर्धन संजय सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. devmamledar यशवंतराव महाराज मंदिरात प्रभागातील नागरिकांच्या साक्षीने हा प्रचाराचा शुभारंभ पार पडला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवार योगिता सुनील मोरे, शहराध्यक्ष नितीन सोनवणे, डॉक्टर प्रकाश जगताप, मुजब्बर पिंजारी, दत्तू बैताडे, महेंद्र शर्मा, विलास दंडगव्हाळ, वैभव जानी सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना तरुणांनी समाजसेवेबरोबरच राजकारणात सक्रिय सहभाग नोंदवून नागरिकांच्या समस्या सोडविण्यास पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. मनोगत व्यक्त करताना हर्षवर्धन सोनवणे म्हणालेत, माझ्या कुटुंबात वडिलांपासून राजकारणापेक्षा समाजकार्याला महत्त्व देण्याची परंपरा आहे. ती आपण जोपासण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असून प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही त्यांनी दिली. सुभाष रोड क्रमांक 1 ते 4, पिंजारी गल्ली, सरकारी दवाखाना परिसर, चावडी चौक, मल्हार रोड, सराफ लेन, उपासनी रोड आदी भागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालिका कार्यालयात जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे हर्षवर्धन सोनवणे यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे.
I news.